फडणवीस साहेब एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येतोय. माया पोराला जर काठी लागली तर जे परिणाम ते तुम्ही. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, देवेंद्र फडणवीस शक्यतो तो डाव करू शकतो. मग महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो, तुमचं लेकरू म्हणून मुंबईला चाललोय. महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्यांवरती गुलाल टाकायचा. आता मी माघारी येणार नाहीये. आपल्याला कोणी आडमट समजू नये म्हणून आपण त्याला दोन वर्षाचा वेळ दिला, थोडा वेळ नाहीये. माझ्यात आणि माझ्या मराठा समाजात आता संयम राहिला नाही. आम्ही आरक्षण घेणार तेव्हाच मागे फिरणार, आणि ते पण ओबीसीतूनच, इकडून तिकडून नाही. म्हणून म्हणून इथून जाताना आपण मात्र शांततेत जायचं. मी तुमचा शब्द मोडला नाही, तुम्ही मराठ्यांनी माझा शब्द मोडायचा. शांततेत मुंबईत आंदोलन होणार, पण आरक्षण आता घेऊन येणार. यांना आपण आता खूप वेळ दिला, पण आता आपण यांची जागा यांना दाखवून द्यायची, हटायचं नाहीये. याच्या पलीकडे आपण एक प्रयोग केलाय, तो मी तुम्हाला जाहीरपणाने सांगतो. आता इथं लाखो लोक मराठी आले बैठकीला, तरी दिंडीवाले असते तर पहिल्यासारखा नॅशनल हायवे पुरा बंद पडला असता. छत्रपती संभाजीनगर धुळे हायवे पुरा बंद पडला असता. तसा पडला म्हणले कोण म्हणलं आता शहागडपर्यंत बंद आहे, म्हणजे शहागड इथून नऊ किलोमीटर. कोण म्हणतं लाट नाही राहिले त्याला म्हणा येऊन बघ इकडं, तुला काचका कळल. काही म्हणते तो संपिलं, त्याच्या मागं लाट नाही राहिली आणि बतगे बुतगे कसले आणलेत गोळा करून, आणि ते भोकत आहे भो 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 भो.
हा, आपटा देत आपटा देत आपटा देत मुळ्यात झाला की गप्प बस. आपटा देत आपटा देत आपटा देत मुळ्यात झालं की गप्प बस. तुम्हाला एक सांगू का जाहीरपणानं, तुम्ही किती माझ्या विरोधात बोला, सरकारचं ऐका, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मी क्षत्रिय असाल मराठा, एकदा ह्या गोरगरिबाला मला आरक्षण द्यायचंय, शंभर पिढ्या यांना उडालं नाही पाहिजे. एकदा आरक्षण मिळून द्या, ज्यांनी बदबद गोतल्या आल्याने बुळबुळ केली तुमचा हिशोबच पुरा करणार ते गप नाही बसणार. फक्त माझ्या गरिबांच्या लेकराचं वाटोळ होऊ नये म्हणून मी अपमान सहन करतोय. तुम्ही नाटकं लावलेत का? तुम्ही मला अवश्य बोला, पण मी तुम्हाला बोललो का? मग तो आम्हाला बोलायचं काय समान? मी मायबाप समाजाला समजेल, तो ही मायबाप समाजाला समजायला पाहिजे. सुट्टी नाही, जाहीर सांगतोय सुट्टी नाही. तुला वाटलं गप बसला, हा गप येत नाही. तुझ्याकडे काही शब्द नाही, तुझ्याकडे काही शब्द नाही.